नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi 7159 या चॅनल तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, संडे आज आहे, संडे आणि संडे म्हणजे फंडे तुम्हाला माहितीच आहे. आणि आज आपण संडेचा फंडे करण्यासाठी आलेलो आहे मुंबईला. तर मुंबईला आपण कोणाकडे आलो आहे? तर बहिणीकडे आलेलो आहे. तर तिला तुम्ही सगळे ओळखत असाल आणि नसेल ओळखत तरी तुम्ही तिला बघितल्यानंतर ओळखून घेशाल. तर ती आहे फेमस यूट्यूबर कोण? वैशाली रवींद्र 89 हे तिचं चॅनल आहे आणि तिच्या पण म्हणजे ती पण यूट्यूबवर काम करते बऱ्यापैकी, तिचंही आहे, चालतंय.
89.
आणि खानदेशी वैशाली नावाने तिचं इंस्टाग्रामला पण अकाउंट आहे. तर तिच्या पण आता 50K views झालेले आहे. तर तिच्या त्या शुभेच्छा देणे Follower झालेले आहे.
Follower.
तर त्या शुभेच्छा देण्यासाठी मी चालू आहे. वैशालीताई, congratulation.
Thank you, thank you, thank you बाबा.
त्याच्या हां हां तर मी नाही, हिला भेटायला येत नव्हतं कधीपासून.
इतका लांबून आला माझा भाऊ नाशिकहून मुंबईला शुभेच्छा द्यायला. नक्की तेच कारण होतं का?
तर हिने डोकं दुखायचं नाटक केलं, म्हणजे मला चक्कर आले, मी पडून गेले. तुम्हाला वाटतं का मित्रांनो इथं तोंड पाहून ही कोणत्या अँगलने आजारी वाटते का तुम्हाला?
हा, आजारी नाही वाटत मी पण मग ते कसं आहे,
तर मित्रांनो, एक महत्त्वाचा फोन येतोय. आपण मित्रांनो, तुम्ही दाता हिला ओळखलं असेल. तर चला अजून हिच्या घरातल्या सदस्यांची मी तुम्हाला ओळख करून देतो.
ओळख करून देते.
देतो. तर या आहे आत्या. आत्या आत्या आमच्या आत्या राहता मालेगावला का आत्या?
हा. मग मालेगावला राहते ना.
हां, मालेगावला राहता. आता हिला, हा, हिला बरं नाही.
हिला बरं नाही म्हणून बघायला आले मी. तू आला तसंच, तू
आत्या म्हणजे माझ्या सासूबाई येत्या
हा, तेच मग मग त्यांना कळलं.
आला ना तसंच मी बघायला आले ना मग.
हा, तर त्या आत्या तिला बघायला आले आहे. आणि आमचे दाजी गेले टकला करायला कुठं?
तिरुपती बालाजीला.
हा, तिरुपती बालाजीला गेले.
तिला बरं वाटेल म्हणून नवस फेडायला गेला.
आणि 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 मग म्हणून सासूबाई आले काळजी घ्यायला.
चालत ते पण.
हा, सुनाची लय काळजी नाही, मी फक्त भेटायला आलोय याला एक काळजी घ्यायला नाही का.
तू आला मी आली.
जोपर्यंत मुलगा घरी नाही तोपर्यंत मी तुझी काळजी घेते म्हणे, तू एकटी राहू नको बाबा, त्याच्यासाठी त्या आलेल्या आहे.
हा, बरोबर आहे.
तर अशा आमच्या आत्या आहे. आणि आता अजून तुम्हाला दाखवतो, दाजी तर नाही आता घरी, मग आता बघावी कोणी.
हाय.
हाय, हे बाई, ही आहे चैताली आणि हा आहे धीरज. याला तुम्ही दोन दाताचा ससा पण म्हणू शकता.
नाही नाही, चिचोके.
भाऊ दात दाखवा, भाऊ दात दात दाखव. हे बघा.
<laughs> दाखवतोय.
हा, आणि हे बघा, हे बघा, हे तुम्ही बघू शकता.
मेनबाई त्याचा.
भाऊ सांगता चिचोके दाखव.
चिचोके दाखव भाऊ. ते बघा,
<laughs>
आणि त्याचं बावलं ते बघ ते
हा, कोणतं कोणतं हे
ते बघा ते
रात्रंदिवस त्याच्यावर राहते.
का ना,
हा
भाऊ येतो.
हे हा आहे आमच्या धीरजचा भाऊ आहे.
हा, रात्रंदिवस त्याच्यावर राहतो.
तर हा, तर अशा प्रकारे. आणि चला आता मित्रांनो, मी तुम्हाला माझ्या ताईचं घर दाखवतो. हा, चला ती आपल्या घर दाखवा घर.
तर बघा आमचा हॉल आहे.
हां, हे बघा, सगळ्या पूर्ण हॉलमध्ये काय त्यांनी POP केली आहे, POPला लाईट वगैरे केलेले आहे. आणि हे बघा ना, आमच्या दाजींनी लाईटीची बचत व्हावं म्हणून सेंटरला ट्यूबलाईट लावलेली आहे.
इथं उभं राहून माझे दाखव. तरी पण आम्ही काय करतो, सगळ्यात लाईटी लावतो.
हा, तरी पण दाजी घरी नसले काय सगळ्या लाईट लावून देतात.
दाजी नसल्यावर.
हा, आणि आता व्हिडिओ बघितल्यानंतर दाजी बघतील आणि घरी आलेल्याला मारतील, तर त्याचा व्हिडिओ आपण काढू.
<laughs> तर बघा मस्त इथे आम्ही देवार वगैरे लावून घेतलेला आहे.
<laughs> तर तर अरे बघा इथं असं देवार वगैरे आहे छान प्रकारे. इथे उपर ना का, हे काय उपर ना, होम थिएटर आहे का?
हा होम थिएटर.
आणि हे बघा लालबागचा राजा ची किती छान तिरुपती बालाजी आहे, साईबाबा, अशा प्रकारे आहे.
तिरुपती बालाजी आहे इथे, साईबाबा.
हे पोरांचे खेळणे आहे. त्याच्यानंतर हे बघ इथं खेळणे, नंतर हा वेल आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मला ताईच्या घरातली आवडती गोष्ट हे प्रेम, तुम्ही बघू शकता.
ही लादी आहे बरं का. बऱ्याच लोकांना असं वाटतं की हे पोस्टर आहे, तर पोस्टर नाही आहे, फरशी.
लादी ती पोस्टर आहे, फोटो आहे असं वाटतं. तर तुम्हाला मी दाखवतो फरची आहे. हे बघा, हे सगळं ही फरची वगैरे आहे. आणि अशा प्रकारे खूप छान, म्हणजे घर झाल्यानंतर असं म्हणजे नाही का एखाद्या सिटीचा एखादा व्ह्यू पॉईंट असतो, तसा माझ्या बहिणीच्या घराचा व्ह्यू पॉईंट आहे. त्याच्यानंतर मग चल पुढं.
आपण एंट्री दाखवलीच नाही.
हा एंट्री इथून आहे.
हे बघ, एंट्री दाखवते मी पहिले बाहेर.
हां, तर ही आहे.
हे बघा सर्व पहिले हा दरवाजा आहे. इथे आपले सिद्धिविनायक आहे.
हां, आणि ही एंट्री आहे, इथून एंट्री.
आणि इथून एंट्री आहे. आम्ही याच्यामध्ये राहतो, फ्लॅटमध्ये राहतो, त्याच्यामुळे घर असं आहे.
हां
हे बघा ही बिल्डिंग आमची.
हां, हे बघ, हे इकडून हे आहे. चल ना, हां ते दाखवलं ना आता.
आणि इथून असं दाखव.
हां,
आणि बघा दरवाजा लावून घेतो इथून. तर बघा खाय प्यायचे एवढे सामान सामान जिकडे एका पसार आहे.
हे सगळं मी आणलंय. हा हे बघा, तुम्हाला वाटत असेल की बा बहिणीला बरं नाही तरी असं काही काही घेऊन आलं आहे मी, पण हे सगळं आहे ना, हे सगळं भाच्यांसाठी आहे आणि हे फक्त बहिणीसाठी आहे.
आणि बघा ही गॅलरी,
हे गॅलरी आहे, हे बघा,
हे बघा.
ही गॅलरी वगैरे आहे.
आणि इथं मस्त अशी झाडं लावून घेतली त्यांनी.
मस्त झाडं लावलेले तिने, निसर्गप्रेमी ती.
इथून दाखव म्हणजे पूर्ण हे दिसतं.
हे बघा इथं कांदे भरलेले आहे. आणि हे बघा, आणि तुम्हाला वाटत असेल ही शेपूट कसली लोंबलेली आहे, तर हे माकड आहे.
हा हॉल, हे माकड आहे.
तर हे ह्या माकडाचं हे माकड आहे.
इथून असं दाखव म्हणजे दिसतो.
दाखवलं दाखवलं दाखवलं. चल तर आता पुढे
आणि ते इथे ताजमहल आहे. हे आमच्या आईने आणलं होतं,
इथे हे ताजमहल आहे, प्यार की निशाणी. हे
पण प्यार की निशाणी आमच्या आई आणि पप्पाने आणली होती.
हे असं आहे ते.
असं आहे ते. अरे नाही रे, हा कसं पण फिरवलं. हे बघ असं केलं का चमकतं.
हा असं आहे ते.
बरं हात पुरले का माझा? पुरला. इथे माकड आहे. आणि हा आहे आमचा किचन.
इथं माकड आहे. हा आहे किचन.
पसारा पसारा आहे.
मग हे बघा, हे असं किचन आहे मस्त, पूर्ण लाद्या आहेत.
हे बघा.
या लाद्यानंतर तू लावून घेतलाय ना?
या लाद्या लावल्या अर्धे, हा एवढ्या होत्या, हे नंतर केलं मी.
यानंतर केलेलं आहे तिने.
हे मी नाही केलं, आमच्या सासूबाईंनी केलं.
हा, ते सांगतो सांगतो मी सांगतो, तू टेन्शन घेऊ नको.
हे बघा, इकडे दाखवा.
एक हे हे बघा, एवढं हे सगळं भरलेलं असतं.
हा, हे बघा.
सगळ्या आत्यांची मेहरबानी आहे. हा.
आणि ही बघा, ही किचनची गॅलरी.
ही किचनची गॅलरी आहे. ही इथं वर टाकी वगैरे आहे.
इकडे वॉशिंग मशीन
इथं वॉशिंग मशीन आहे.
आहे. इकडे पण झाड आहे.
इथं पण झाडे आहे. निसर्गप्रेमी आहे ती. तर चला पुढे. इकडे टॉयलेट बाथरूम आहे.
हा पॅसेज आहे.
पॅसेज हा, इथे टॉयलेट बाथरूम आहे.
आणि बघा, इथे पण POP.
आणि बघा, इथं POP आहे.
आणि बघा, स्टाईल मला खूप आवडतात.
मजबूत. या स्टाईल पण यांनी नंतर करून घेतलेले आहे.
हे आमच्या दादांना खूप आवडतं बरं का.
हे हे आमच्या दादांना खूप आवडतं.
दादा म्हणजे वडील.
हां, आणि हा आहे बेडरूम. हा बेडरूम तुम्ही बघू शकता.
बेडरूम मध्ये टीव्ही आहे मस्त इथे.
AC वगैरे सगळं सर्व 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 तिने करून घेतलेलं आहे.
आणि दाजीना दाखव ना, हे बघ, हे दाजी.
आणि हे बघा, हे दाजी.
आमचे दाजी तेव्हा बारीक होते, आता जाडे झाले म्हणा.
हे आमचे दाजी आहे, ते तेव्हा बारीक होते आणि आता काही विषय नाही.
<laughs>
तुम्ही बघू शकता, ते आपल्या व्हिडिओमध्ये बसणार नाही म्हणून त्यांना दाखवत नाही मी. हां.
इथं कूलर वगैरे ठेवून दिलेलं आहे.
इथं, हां, इथं कूलर ठेवून दिलं.
एवढं मोठं घर आहे तरी कमी पडतं.
हां, आणि हे बघा, इथं पण TV आहे.
आणि इकडे हा बेड वगैरे.
गॅलरी.
काही विषयच नाही. आणि AC आहे.
एसी आहे वरती. त्यांच्या एसी शिवाय झोपा नाही पूर्ण होत.
आणि इथे बघा, ही पण गॅलरी आहे.
हां, ही पण गॅलरी आहे.
त्यांच्या झोपा एसी शिवाय होत
ही ही आमच्या दाजींच्या कामावरचं साहित्य आहे.
आणि हे यांच्या कामावरचं सामान आहे. हे बघा, इकडे पण आहे.
हे बघा, साहित्य साहित्य. तर अशा प्रकारे आमचं माझ्या बहिणीचं घर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि या बघा, या आत्या आहे. या आत्यांनी घर आमच्या ताईला घेऊन दिलेलं आहे. त्यांनी एकच नाही, आपल्या कुठं आहे उल्हासनगर.
तीन. उल्हासनगर दोन आहेत.
उल्हासनगरला आणि हे कल्याण.
हे उल्हासनगरला दोन घर आहे आणि कल्याणला एक घर तिने घेऊन दिलेलं आहे, त्यांनी घेऊन दिलेले, सॉरी.
हा, ब्लॉक मध्ये आहेत सगळे. ब्लॉक मध्ये.
<laughs> तर हां, तर
ब्लॉक मध्येच आहेत तिघही.
ते हा, ते दोन्ही ब्लॉक मध्ये आणि हे पण ब्लॉक मध्ये.
हां, आणि त्यांचं मालेगावला पण घर आहे.
हो, तीन माळी आहे.
आणि हे हे सगळं आत्यांनी, हा, ते त्यांनी ताईच्या नंदबाईला दिलेलं आहे.
राणीताईला दिलं ते.
हा, म्हणजे नणंदबाई आमच्या.
आणि मेन गोष्ट म्हणजे आत्यांनी, हो, आणि मेन म्हणजे आत्यांनी हे सगळं स्वतःच्या मेहनतीवर केलेलं आहे.
तिथं तू कधी आला ना, व्हिडिओ करू आपण. हा. हो.
हो,
त्या म्हणजे किती वर्ष सर्व्हिस केली आत्या?
25.
25 वर्ष सर्व्हिस केली तर 50 रुपये भाडं लागायचं, तिथे भाडं लागू नये म्हणून त्या पायी चालत जायच्या, पण त्यांनी हे केलं नाही.
चालत जायची.
तर असं
आणि कसं आहे ना, म्हणजे वजनामुळे चालत जायची.
हा, वजनामुळे पण पण मग
वजनामुळे पण आणि जिथे
व्यायाम.
आणि त्यांनी त्यांनी बचत करून करून दोघं मुलांचं एकदम वेल वेल सेटल करून टाकलं की
खर्च करायचा तिथेच करायचा. इथपर्यंत आले.
व्यवस्थित.
त्यांना असं मुलाला पण घराच्या हप्त्यांचं टेन्शन नाही आणि मुलीला पण घरच्या हप्त्यांचं टेन्शन नाही.
काहीच नाही.
म्हणजे मुलीला आणि मुलांना समान अधिकार दिला त्यांनी.
समान अधिकार दिला आहे. तर असे आमच्या आत्ते आहे. तर कमेंट करून नक्की सांगा माझ्या बहिणीचं घर कसं वाटलं आणि आत्ता कसं वाटलं. आणि हा आता आहे धीरज, तो सगळ्यांना आता बाय करेल.
बाय.
नीट कर ना, नीट
बाय.
हाताने बाय कर ना, बघा कसा बाय करतोय.
हे बघा, हे असं आहे.
जत्रा आहे ना, त्याच्यामुळे खेळला खेळतो.
मग असं आहे मित्रांनो, त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हटलो की हा आहे माकड.
दाखवा इकडून दाखवा त्याला. मी काय बोलले सर पहिले की इकडं कर कॅमेरा, म्हणतोय गरीबाचा मोबाईल आयफोन वापरतो, आम्ही साधे मोबाईल वापरतो रे.
तर नाही नाही, पण ते यांच्या मोबाईलची सिस्टीम अशी आहे की लगेच बॅक साईड चालू असला का लगेच क्लिक करतात, फ्रंट साईड चालू होतो.
हा.
तसं आपल्या गरीबाच्या मोबाईलमध्ये, आपल्या गरीबाचा आयफोन आहे, त्याच्यात असं काही होत नाही.
गरीब माणूस 80-80, 90-90 हजाराचा मोबाईल वापरत ना.
नाही, आपला आपला एवढा मागायचा नाही आहे, आपला 70च हजाराचा आहे. आपण गरीब.
70,000 कमी आहे का?
हा, हा.
70च आहे का?
70,000चा मोबाईल वापरतो तरी गरीब म्हणतो.
नाही.
आणि कसं माहिती का, आमचा भाऊ आहे ना खूप गरीब गरीब जसं दाखवतो आणि धीरजचं सांगतोय ना, म्हणजे मुलाचं की हा असा करतो. हे जे सगळे गुण घेतले ते मामाकडून घेतलेले त्याने, त्यात काही विषय नाही.
हा,
आणि ना आमच्या इथे गणपती बाप्पा बसलेले, मागी गणपती म्हणतात, तर तिथे आम्ही दर्शनाला जाणार आहे आता.
तर तिथं दर्शन जायचं आहे, तर हिचा कधी पण जीव जातोय. आणि मित्रांनो, तुम्ही म्हणशाल की बुवा कालपासून आला व्हिडिओ नाही काढला, तर मी सर्वात मोठी गोष्ट म्हणजे ट्रेनने आलोय. असं विचार मलाच विश्वास बसत नाही का मी फोर व्हीलरशिवाय जात नाही कुठं, पण मला नाही, मोठ्या माणसांचा विषय नाही, सवय.
मोठे माणसं ते.
तर मी ट्रेनने आलोय, येता येता इतका जाम झालो होतो. रात्री मी 9:30 वाजता पोहोचलो. 9:30 वाजता पोहोचल्यानंतर जेवण वगैरे केलं आणि जसं झोपलो, सकाळी 9 वाजता उठलो आणि 9 वाजेपासून विचार करतो व्हिडिओ काढू व्हिडिओ काढू, पण आंघोळच केली मी किती वाजता? 8 वाजता.
रात्री 8 वाजता आंघोळ केली.
रात्री 8 वाजता आंघोळ केलेली आहे.
आणि हे आईला माहिती नाही, जर आईला माहिती पडलं तर याला किती शिवाय पडणार याचं काही त्याला प्रमाण नाहीये, तरी काय हरकत नाहीये.
हां, तर
बाबाची नवीन आयडी आहे, खूप छान सगळे सपोर्ट करताय तुम्ही, एवढं सांगेल. सबस्क्राईब करा त्याच्या चॅनलला, खूप छान कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा.
हां, तर मित्रांनो, असा आमचा व्हिडिओ होता. अशी आमची बहीण भाऊ जोडी. तर सगळे म्हणतात की बुवा तुम्ही सेम दिसता, तर तुम्ही पण नक्की कमेंट करून नक्की सांगा आम्ही सेम दिसतो की नाही. आता हे कसं आहे, ही काय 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 फाउंडेशनमुळे जास्त गोरी दिसतीये, पण मी नाही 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 नाही
म्हणजे आम्ही पाच बहिणी आहे. नाही, फाउंडेशन नाही वापरत आम्ही, फक्त प्यार अँड लवली वापरतो. आणि कोणती पावडर आहे ती white tone, white tone powder वापरते.
हा, Pond's white tone, white टोनमुळे आज गोरी दिसते आणि मी पॉन्ड्सवाला माणूस आहे घरी.
असं काही नसते, जलने वाले की दुआ जशी ईद आहे.
तर कमेंट करून नक्की सांगा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.
<laughs>
तर चला सगळ्यांना
बाय.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू
नक्कीच. आणि एखादा मराठी माणूस पुढे जात असेल ना तर त्याला तुम्ही पुढे न्या, कारण की तुम्ही पुढे नेणार तेव्हाच एक मराठी माणूस पुढे जाणार आहे. तुमच्या सपोर्टची गरज आहे.
आणि तुम्हाला मी इंट्रोडक्शनच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मला 5 बहिणी आहे, तर 5 पैकी 2 बहिणी घरी आहे, ही तिसरी, अजून 2 राहिल्या, त्या पण तुम्हाला दाखवतो.
पण आम्ही दोघं सारखे दिसतो, दुसरे सगळे डिफरंट आहे बरं का. तर ते पुढे व्हिडिओ मध्ये दिसणार तुम्हाला.
डिफरंट आहे. एक एक आहे बुट्टी.
हे काय
<laughs> तर तुम्हाला
तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर ती खूप चिडणार आहे, कारण की तिला बुट्टी म्हटलं का लय राग येतो.
हा, आणि तिला आम्ही म्हणतो 1.5 फूट.
पोरगा लय भारी आहे, पोरगा
<laughs> बघा आमच्या आई काय म्हणतात, पोरगा लय भारी आहे.
हा. तर
आता राहिलं आत्या आता चालू राहिलं
तुझ्यासारखा.
हा, आता पोरगा म्हणजे कोण, आपला गुरुबाई.
तसं.
तर गुरुबाई त्याला सगळे ओळखतात. तर गुरुबाई धरून 7 आम्ही चिल्ले पिल्ले, तर 7 पैकी तो एक, हे 2 हे तुम्ही बघितले हे दोन आणि अजून चार बघायचे बाकी आहे.
आणि आमच्या आई काय म्हणता की वैशाली म्हणजे मी आणि माझा भाचा सेम दिसतो, तर तुम्ही आतापर्यंतची जी व्हिडिओ बघितले त्याच्यावरून नक्की सांगा की माझा भाचा आणि मी सारखी दिसते का?
हा ते मग आणि कमी असेल तर कमेंटमध्ये, कारण आईवर ना बाईवर जाई पण ना फुईवर.
बरोबर आहे, ती गोष्ट खरी आहे ना.
तर चला मित्रांनो, सगळ्यांना तोपर्यंत आता आपण भेटू कोणत्या गणपतीला?
बाय. मागी गणपती.
मागे गणपतीला भेटू. तर चला सगळ्यांना बाय.
बाय.